दादा, एक आणखीन एक मी हल्ली व्हिडिओ एकोणाचे बघितले होते की ते पोटतिडकीने सांगतायत की गणपती तुमचा द्वारपाल नाहीये आणि तुम्ही गणपतीची मूर्ती किंवा फोटो घराच्या बाहेर लावू नका, घरात तुम्ही ठेवा, ते पण काही स्पेसिफिक डिरेक्शन्समध्ये, पण घराच्या बाहेर नाही.
बरोबर. नाही, त्याच्यात कारण असं आहे, आता जसं सांगितलं की जिथनं गणेशची सुरुवात आहे, म्हणजे त्याला तुम्ही जर फक्त देवत्व देऊन ठेवलं, कुठल्याही गोष्टीला जर आपण देवत्व दिलं तर त्याच्याकडे आपला बघायचा दृष्टिकोन मुळात बदलतो. दोन देवता अशा आहेत की ज्या आपल्याला दरवाजावर अशी लावल्या जातात आणि त्या दरवाजावर का लावल्या जातात, कारण आपलं जे एक पद्धत जी आहे की वाकून, म्हणजे घरामध्ये येताना उमरा हा आणि वरचा दरवाजाचा भाग ह्याच्यामध्ये खरं वाकून येणं गरजेचं असतं. जुने जर तुम्ही वाडे किंवा घरं बघितलीत तर त्या घरामध्ये आत शिरताना ना वाकून यायला लागायचं, म्हणजे एक आदब होती. म्हणजे त्या घरामधल्या वास्तुपुरुषाला न करता तुम्ही नमस्कार करून येत होता. तर त्यात ते तत्व आहे गणपतीचं. तुम्ही जर मूर्ती स्वरूपात जर हे केलं, मी आता पुढे सांगेनच, म्हणजे की दरवाजाच्या बाहेर का लावावं, की हे जे आता ज्या वास्तूत तुम्ही प्रवेश करणार आहात ना, ती ह्या तत्वानी भारीत असलेली वास्तू आहे. घरामध्ये प्रवेश करताना त्या दरवाजावर असलेलं तत्व हे आपण आता इथं अशा वास्तूमध्ये प्रवास करणार आहे किंवा प्रवेश करणार आहे की जिथं ही गणपतीची सर्व तत्व अंमलात येतात. ह्या मुळात एक कारण असतं.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.